नमस्कार. Sakal Prakashanच्या पुस्तक समजून घेताना ह्या पॉडकास्टमध्ये मी तेजस्विनी गांधी
मी प्रसन्न कुलकर्णी.
आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या पुस्तकाविषयी जाणून घेणार आहोत त्या पुस्तकाचं शीर्षक आहे एका खेळियाने. आशुतोष थत्ते या लेखकांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. Sakal Prakashanने दोन हजार बावीस मध्ये घेतलेल्या लेखन स्पर्धेत ललित गद्यासाठी या पुस्तकाला पुरस्कार प्राप्त झाला होता आणि तेच पुस्तक नंतर Sakal Prakashanकडून प्रकाशित केलं गेलं. एका खेळियाने, in spirit of the game हे पुस्तक एका अद्भुत आणि अलौकिक खेळाच्या सफरीवर आपल्याला घेऊन जातं. बालवयात नेणाऱ्या जादुई शब्दांपासून आपली सफर सुरू होते. एका खेळप्रेमीची क्रीडा जगतातील मुसाफिरी फक्त खेळ, खेळाडू आणि सामने याचा निपक्षपाती नजरेनं आस्वाद घेण्याचा प्रयत्न या पुस्तकातून केलेला आहे असं दिसून येतं. खेळ, काही महान खेळाडूंची कारकीर्द, काही अविस्मरणीय सामने याचा आढावा नाही, तर त्यांनी दिलेल्या अविस्मरणीय आनंदाचा, अविस्मरणीय क्षणांचा आणि असीम प्रेरणेचा घेतलेला आस्वाद म्हणजे खरं तर हे पुस्तक आहे.
देश, भाषा, वंश, धर्म, लिंग यांच्या पलीकडे जाऊन खेळावर प्रेम करणाऱ्या लेखकाने खेळ जगताची केलेली ही मुसाफिरी ज्येष्ठांच्या आठवणी जागवणारी, तरुणांना प्रेरित करणारी, आपल्या भाषेत आपल्याला बरोबर घेऊन केली. त्यामुळे हा प्रवास अत्यंत आनंददायी होतो, यात शंकाच नाही. मनोरंजनाबरोबर काहीतरी वेगळं या प्रवासात वाचकाला मिळतं.
भारतीय क्रिकेट ह्या पब्लिक लिमिटेड कंपनीचा पहिला सीईओ महेंद्रसिंग धोनी, अटलांटा ऑलिम्पिकमध्ये आपल्या देशाला चव्वेचाळीस वर्षांनंतर पहिल्यांदा वैयक्तिक पदक मिळवून देणारा लिएंडर पेस, वीसशे एकवीस मध्ये जगज्जेत्या ऑस्ट्रेलियन संघावर विजय मिळवणारा नवखा भारतीय संघाचा पराक्रम, असे एका पाठोपाठ एक रोमांचक माहितीपूर्ण लेख या पुस्तकात आपल्याला गुंतवून ठेवतात.
Pull it like punter, Ricky Ponting, the rumble in the jungle, Muhammad Ali, Jessie जैसा कोई नहीं, James Cleveland Owens, right hand over left, Sachin Tendulkar, quiet please ladies and gentlemen, Wimbledon अशा आकर्षक शीर्षकांमधून वेगवेगळ्या माइलस्टोनची ओळख करून देणाऱ्या लेखातून चाललेली अफलातून सफर वाचायला मजा येते.
लेखक हे सगळं पुस्तक आजच्या तरुणाईच्या भाषेत लिहितात. त्या विशिष्ट खेळाशी संबंधित इंग्लिश, हिंदी, पंजाबी शब्द, साहित्य, नाटक, सिनेमा, ओ टी टी सिरियल्समधील प्रसिद्ध वाक्य, त्यातले संवाद, लोकप्रिय गाण्यांचे मुखडे त्याच्या लेखनात अगदी सहज येतात. त्यांची शैली कधी गोष्ट सांगितल्यासारखी तर कधी काव्यात्मक तर कधी चिंतनशील वाटते. क्रीडा क्षेत्रात झोकून देऊन करिअर करणाऱ्यांना, त्याचबरोबर जिद्दीनं वेगळा करिअर ऑप्शन निवडणाऱ्या तरुणांना आणि त्यांच्या पालकांना हे पुस्तक नक्की प्रेरणादायी ठरेल. तुम्हाला जर हे पुस्तक तुमच्यासाठी किंवा तुमच्या मुलांसाठी विकत घ्यायचं असेल तर सकाळ प्रकाशनाच्या वेबसाईटवरून तुम्ही हे पुस्तक विकत घेऊ शकता किंवा ॲमेझॉन, फ्लिपकार्ट अशा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर जाऊनही तुम्ही हे पुस्तक विकत घेऊ शकता. सकाळ प्रकाशनाशी थेट संपर्क साधून जर हे पुस्तक तुम्हाला विकत घ्यायचं असेल तर त्यासाठी संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणसाठ अठ्ठ्याऐंशी पंधरा. तुम्हाला जर व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधून पुस्तक विकत घ्यायचं असेल तर त्यासाठी संपर्क क्रमांक आहे पाच वेळा आठ एकोणपन्नास शून्य पन्नास. या पुस्तकाची किंमत आहे दोनशे रुपये. धन्यवाद.